भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार गंगाराम ठक्करवाड यांच्या स्मरणार्थ कासराळी इथं थंड पाणपोईचं उद्घाटन नागनाथ पाटील माचनूरकर यांच्या हस्ते संपन्न झालं.
उन्हाळ्याची चाहूल लागताच मोठ्या प्रमाणात तहान लागते. कासराळी हे मोठे बस स्टँडचे ठिकाण असून या ठिकाणी 5 ते 6 गावांचा संपर्क येत असतो. म्हणून या ठिकाणी ये जा करणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी तसेच त्यांच्या सेवेसाठी पाणपोई आवश्यक आहे हे लक्षात घेऊन माजी आमदार गंगाराम ठक्करवाड यांच्या स्मरणार्थ थंडगार पाण्याची सोय करण्यात आली असून या पाणपोईचे नारळ फोडून नागनाथ पाटील माचनूरकर यांनी उद्घाटन केले आहे. यावेळी राजेंद्र रेड्डी तोटावाड, माजी सरपंच शेषराव लंके, आबाराव संगनोड, सरपंच प्रतिनिधी संभाजी टोंपे, बसवंत कासराळीकर, सुभाष पाटील शिंदे, युनुस शेख, लाईनमॅन शंकर माळी, साईनाथ गंगुलवार, भाऊसाहेब बनबरे, पप्पू फुलारी, संजय ठक्करवाड, जनार्दन ठक्करवाड, बालाजी मुंडलोड यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या तालुक्याचे एक सन्माननीय व्यक्ती, पूजनीय वडीलधाऱ्यातून मोठे असलेले असे गंगारामजी ठक्करवाड साहेब परवा त्यांचे कैलासवासी झाले. त्यांच्या आठवणीप्रित्यर्थ आपल्या दीन दुबळे आणि जे तहानलेले लोक आहेत त्यांची तहान भागविण्यासाठी आज या ठिकाणी आठवण म्हणून सर्वांना त्यांची आठवण राहावी म्हणून या ठिकाणी पानपोईचं उद्घाटन झालं. भावांनो, आयुष्यभर आपल्या दीनदुबळ्यांची सेवा केलेल्या व्यक्तीच्या नावानं हे पानपोई काढणं हे आपल्या तालुक्यातून ही पहिली वेळ आहे असं मला वाटते. आणि म्हणून सर्वांना अशा व्यक्तीचं एक आपण आठवण ठेवून सर्वजण त्यांना श्रद्धांजली व्हावी अशा प्रकारची विनंती.
प्रतिनिधी दादाराव इंगळे, NTV news Marathi, Nanded.